गरोदर असताना पाहिली जाणारी बाळाची स्वप्न, सगळ्यांकडून होणारं कौतुक, या सगळ्यानंतर बाळ जेव्हा प्रत्यक्ष जन्म घेतं तेव्हा कौतुकाचा पहिला बहर ओसरल्यावर बाळंतिणीची कधी कधी उगीचच चिडचिड होते. या दिवसात बाळंतीण उगीचच रडूही शकते आणि असं रडायला आल्यावर आईची किंवा आजीची बोलणीही खाते. रडायला काय झालंय, एवढं छान सोन्यासारखं बाळ झालंय, अशी बोलणी खाल्ल्यावर तिला बिचारीला अजून वाईट वाटायला लागतं, अपराधी वाटायला लागतं. त्याचा निश्चितच परिणाम दुधावर होतो. पण मैत्रिणींनो, घाबरू नका. बाळंतपणात असं डिप्रेशन येणं, उगीचच रडायला येणं अगदी नॉर्मल आणि कॉमन आहे. तुमची आई, आजी, मावशी, काकू या सगळ्या पण यातून नक्कीच गेलेल्या आहेत. विशेषतः पहिल्या बाळंतपणात बहुतांश जणींना हा त्रास होतो. यालाच बेबी ब्लूज असं म्हणतात. काय असतात हे बेबी ब्लूज? बाळाचा जन्म झाल्यावर बाळंतिणीला शारीरिक थकवा तर आलेला असतोच, पण प्रत्यक्ष बालसंगोपन सुरू केल्यावर बाळ म्हणजे नुसता गोड गुलाबी गुंडा नसून बाळाच्या संगोपनात किती गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत हे कळायला लागतं. बाळाच्या भुकेच्या वेळा सांभाळणं, त्याचं शिशू, ते झालं की लगेच पुन्हा भूक, असं अव्याहतपणे चालणारं चक्र, बाळाचं वेळोवेळी झोपणं, उठणं, रडणं, किरकिर, कपडे, पसारा या सगळ्या गोष्टींचा आधी फारसा विचारच केला गेलेला नसतो. नुसतं बाळाचं गोड दिसणं, हसणं म्हणजे बाळ अशी कल्पना असते. या पार्श्वभूमीवर बाळ ही किती मोठी जबाबदारी आहे हे आता कळायला लागतं. मग पुढचा विचार करून हे आपल्याला झेपेल की नाही अशी शंकाही मनात यायला लागते. याच काळात हॉर्मोनल चेंजेसही होत असतात. मुख्यतः शारीरिक हानी आणि हॉर्मोनल चेंजेस याचा परिपाक म्हणजे बेबी ब्लूज असं म्हणता येईल. त्यामुळे हताश, निराश वाटणं, थकवा येणं, मूड स्विंग्स, अतिसंवेदनशील होणं या सगळ्या या स्थितीत नैसर्गिक गोष्टी आहेत.
ही स्थिती ओळखून त्याचा स्वीकार करणं आणि योग्य त्या उपायांनी ही स्थिती पार करून परत सामान्य स्थितीत येणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींचा चांगला सपोर्ट असणंही आवश्यक आहे. स्तनपान हा सुरुवातीला बाळंतिणीला टेन्शन येण्यामध्ये मुख्य घटक असतो. स्तनपान बाळ आणि बाळंतीण या दोघांसाठी सर्व दृष्टीने खूप फायदेशीर असतं, यात काही संशयच नाही. पण जर यदाकदाचित एखादीला दूध कमी असेल किंवा नसेलच तर इतर पर्याय नक्कीच आहेत. दूध येत नाही किंवा कमी आहे या शंकेनं कुणी काही बोललं की टेन्शन येऊन त्याचा परिणाम अजून कमी दूध येण्यात होतो. अशा वेळेस बाळंतिणीला दूध येत नाही हा तिचा खूप मोठा अपराध किंवा न्यून आहे असं तिला परिचित बायकांच्या बोलण्यातून भासवलं जातं. कुणी हे मुद्दाम करतं असं नाही, पण बाळंतिणीला याविषयी वाईट वाटू नये यासाठीही मुद्दाम कुणी काही प्रयत्न करतं असंही नाही. अर्थात याला अपवाद असतीलच. तेव्हा अशा वेळेस इतरांचं म्हणणं मनावर न घेता खरी परिस्थिती ओळखून अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्यानं फॉर्म्युला मिल्क किंवा गाईचं दूध, वाटी चमचा, बोंडलं किंवा अगदी काहीच पर्याय नसेल तर बाटलीनं बाळाला द्यावं. बाटलींना टाळलेलं शक्यतो चांगलं. एकूण बाळाच्या आरोग्यासाठी बाळंतिणीचं प्रसन्न राहणं महत्त्वाचं. बाळ अगदी लहान असण्याची ही वेळ काम नाही काडीचं आणि आराम नाही घडीचा ही आपली जुनी म्हण अगदी सार्थ ठरवते. आपल्याकडे भारतात बाळंतिणीला आराम मिळून ती पूर्वपदावर यावी यासाठी सहसा सव्वा महिना तरी स्वयंपाक पाणी किंवा बाकी घरकाम करावं लागत नाही. पण तरी बाळाचं दूध, शिशू, त्याचं बाकी आवरणं यामध्ये बाळंतीण इतकी गुंतते की प्रत्यक्षात काही काम न करताही बाळंतिणीचा आराम होत नाही तो नाहीच. याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होतो. यासाठी बाळ झोपलं की बाळंतिणीनेही झोप घ्यायला शिकावं. झोप येतच नसेल तर आराम करावा. रिलॅक्सेशनसाठी शवासन शिकून घ्यावं. नुसतं पाठीवर पडून पायाच्या बोटांपासून डोक्यापर्यंत सगळे अवयव शिथिल करत गेलं तरी खूप आराम मिळू शकतो. बाळंतिणीनं आई, सासू, काकू, मावशी, आजी असं जे कोणी मदत करायला तयार असेल त्यांच्याकडून निसंकोचपणे मदत घ्यावी. नवऱ्याची मदतही घ्यावीच, पण त्या व्यतिरिक्त आपले वडील, सासरे, काका यांचीही थोडीफार मदत होऊ शकते. घरापासून दूर असलेल्या ठिकाणी मित्रमंडळींची मदत उपयोगी पडते. अगदी कोणीच नाही तर शक्य त्या कामांसाठी ओळखीतल्या घरकाम करणाऱ्या मदतनीसांची मदत घेता येऊ शकते. डॉक्टरांच्या सल्ल्यानं बाळंतिणीनं लवकरात लवकर हलका व्यायाम सुरू करावा. सहसा सगळ्या गायनेकोलॉजिस्टकडे बाळंतपणानंतर करण्याच्या व्यायामाचा चार्ट असतो, तो मागून घ्यावा. नॉर्मल डिलिव्हरीनंतर करण्याचे व्यायाम आणि सिझेरियन झाल्यानंतरचे व्यायाम यात फरक असतो, त्याप्रमाणे व्यायाम ठरवावा. व्यायामामुळे शरीर तर पूर्वपदावर येतच, पण हॉर्मोनमध्येही सकारात्मक बदल होतो.
बाळंतपणात बाळाबरोबरच बाळंतिणींनी स्वतःचीही काळजी घ्यावी. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक न करता आहार विहारात एक विशिष्ट संतुलन ठेवावं. बाळंतपणात व्यवस्थित चौरस आहार, पुरेशी झोप, विश्रांती याबरोबरच थोडं मनोरंजनही असावं. अगदीच पूर्ण वेळ झोपून राहणं, अनावश्यक प्रमाणात किलोच्या किलो तूप खाणं टाळावं. बाळानं एखाद्या रात्री जास्तच जागवलं असेल, बाळ सतत किरकिर करत असेल किंवा दुसऱ्या काही कारणामुळे बाळंतीण कंटाळली असेल तर तिला एखादा छोटासा ब्रेक जरूर मिळावा. एखादा गरम पाण्याचा निवांत शॉवर, छोटासा वॉक, पिक्चर, गाणी ऐकणं, नवऱ्याबरोबर लाँग ड्राईव्हला जाणं, मैत्रिणींबरोबर थोडा मोकळा वेळ घालवणं या आणि अशाच काही गोष्टींमधून रिलॅक्सेशन मिळवावं. बाळाला पाहायला येणाऱ्यांकडून मिळणारे अनाहूत सल्ले कधी कधी बाळंतिणीसाठी त्रासदायक ठरू शकतात. आपल्या जवळचा माणूस चांगल्या हेतूनं काही सांगत असलं तरी प्रत्येक व्यक्तीनुसार बाळाची काळजी घेण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. बाळाच्या आईनं स्वतःची आई, सासू, आजी किंवा स्वतःचा विश्वास असलेली एखादी व्यक्ती, आपले डॉक्टर यांचा बालसंगोपनासाठी सल्ला घ्यावा. याशिवाय मिळालेल्या अनाहूत सल्ल्यांमुळे विचलित न होता ऐकावे जनाचे करावे आपल्या मनाचे असं सुज्ञ धोरण ठेवावं. कारण येणाऱ्या प्रत्येकाचंच ऐकत बसलं तर मनाचा गोंधळ उडून धड काय करावं हे सुचणारच नाही. त्यापेक्षा मोजक्या ठराविक व्यक्तींच्या सल्ल्यानुसार बालसंगोपन केलं तर त्यात सुसूत्रता राहून बाळंतीणही निश्चिंत राहू शकते. एकूण काय तर सगळे या सगळ्यातून बाळंतीण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ राहिली तर ती बाळालाही जास्त चांगल्या तऱ्हेनं वाढवू शकेल हे निश्चित.